आता जवळ आलेला आहे. काय सांगाल, लोकांचा कसा कसा प्रतिसाद मिळत आहे?
अ, लोकांचा खूप चांगला प्रतिसाद प्रभाग क्रमांक चौदाच्या नागरिकांचा आहे आणि अ, काँग्रेसची एक लाट अ, आलेली आहे. मला असं वाटतं की चारही उमेदवाराच्या पाठीशी अ, नागरिक राहतील.
विरोधकाकडून आपल्या आपण द- म्हणजे काँग्रेस पक्ष धमकावत आहे असा आरोप केला जात आहे. काय सांगाल?
अ, प्रभागातील लोकांना माहिती आहे, अ, माझा स्वभाव माहिती आहे आणि काँग्रेस पक्षाच्या नेत्यांची पण अ, संस्कृती माहिती आहे आणि अ, आमच्या पक्षाचे जे नेते आहेत काँग्रेसचे, अ, ते ज्या संस्कृतीमध्ये घडलेत त्याच संस्कृतीला मानणारे त्यांचे कार्यकर्ते आहेत आणि आम्ही त्यांनाच फॉलो करतो. त्याच्यामुळे तुम्हाला अ, काय आहे, पायाखालची जमीन अ, निसटली विरोधकांची, त्याच्यामुळे कदाचित अशा प्रकारच्या अफवा ते लोकांमध्ये पसरवतात.
जनतेसाठी काय आवाहन करायला?
जनतेला हेच मी सांगेल की अ, ही लढाई निष्ठावंत आणि संधी साधू लोकांची आहे आणि अ, लातूर हे जे आहे काँग्रेस पक्षाचं, इथे जे काही विकास झाला आहे लातूरमध्ये प्रभागामध्ये, तो काँग्रेस पक्षाच्या वतीने झालेला आहे. अ, प्रभागातील अ, मागच्या वेळी जे काही नगरसेवक होते त्यातले तीन भाजपचे होते. अ, ते कुठे होते काय होते मला माहीत नाही, परंतु लोकांना ते दिसले नाहीत आणि आम्हालाही दिसले नाहीत. आणि जे कोणी होते अ, काँग्रेसचे होते आणि काँग्रेसच्या माध्यमातून इथे प्रभागामध्ये विकास झाला आहे. आदरणीय अमित विलासराव देशमुख साहेब असतील, दिलीपराव देशमुख साहेब असतील किंवा काँग्रेस पक्षाचे विकास झाले आणि प्रभागात जो काही अ, जुने नगरसेवक होते ते काँग्रेसचेच होते, ज्यांनी प्रभागासाठी काही ना काही धडपड केलेली आहे आणि विकास केलेला आहे. बाकीचे भाजपचे लोक काय करतात, अ, काय केले माहीत नाही, परंतु मला असं वाटतं की एकदा अ, निवडणुका झाल्या की ते गायब होतात. अ, हा हेच त्यांचे एक प्रथा राहिलेली आहे आणि पुढे काय करणार आहेत हे नागरिकांनी विचार करायची गरज आहे. आणि ह्याच्यावरती अ, नागरिक खूप सुज्ञ आहेत, त्यांना माहिती आहे कोण त्यांच्यासाठी अडचणीत येऊ शकतो, अ, कोण त्यांचे प्रश्न अधिकपणे चांगले महानगरपालिकेमध्ये मांडू शकतात. आणि आमचे जे उमेदवार आहेत अ, ते चारही म्हणजे तिन्ही उमेदवार माझ्याबरोबर जे आहेत ते सक्षम आहेत आणि एक अ, आम्हाला राजकारणातून काही कमवायचं नाही आहे. आम्हाला राजकारणामध्ये समाजसेवा करायची आहे, विकास करायचा आहे आणि जे काही नवीन काही करता येईल प्रभागासाठी ते आम्ही करणार आहोत.